Sahil Kulsange हे आमच्या बाजूला उभे आहेत. यांच्या YouTube या चॅनलला आपण भरभरून प्रतिसाद द्यावा, पाहावं आणि त्यांना लाईक करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि यांना शक्य तेवढे जास्त सहकार्य करा अशी आपणास विनंती करतो. धन्यवाद देतो. Thank you very much.
आपले उमरीकर खास हनुमान देवस्थानाच्या बांधकामाकरता एक मीटिंग ठरवली आणि त्यात ठरवलं की आपण गावात नाटक करायचं आणि ठरवलं मग संतान हे नाटक. गावातल्या लोकांना पण आपल्या गावात होणाऱ्या नाटकासाठी खूप प्रतिसाद दिला. प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीत खूप मोलाचे मार्गदर्शन व आपल्या मेहनती काढल्या. ज्यात स्टेज बांधणी असो, तिकीट काढणी असो किंवा मानपत्रक देऊन ॲडव्हान्स बुकिंग करणं असो, प्रचार करणे असो, सगळी मेहनती गावकऱ्यांनी घेतली. ते म्हणतात ना, एकतेमध्ये ताकद आहे, तर ह्याच एकतेमुळे आमच्या गावात चांगले चांगले कार्यक्रम होते. नाटकाची मजा तर ह्या ब्लॉगमध्ये आपण पाहूच, पण त्याआधी आपण आम्ही केलेल्या मजा बघू. नाटकाच्या स्टेजच्या साईडला दोन नाल्या होत्या आणि त्या बुजवासाठी आम्हाला लागत होता मुरुम, म्हणून आमच्या गावचे माणसं आणि आम्ही पोरं आलो आहो मुरुमसाठी. थोडा थोडा मुरुम तर माझ्या गालावर बी आहे, शायद माझ्या गालाच्या मुरुमानं गड्डे भरले असते तर ते बी परवडत होतं वाटते. बस मुरुम भरून झाला आहे मित्रांनो. आता हे रस्ता सवारला का निघते आमची गाडी. थोडा ओलावा आहे म्हणते या रस्त्यावर.
10 minutes later.
जिसका डर था वही हो गया.
हे पक्कीच फसून गेली गाडी, पक्कीच फसली है गाडी. फसली तर मामा कसं वाटतंय?
का गार गार वाटत होऊन राहिलं.
कसं वाटतंय?
गार गार.
काय वाटतंय? गारगार वाटतंय. आता कसं वाटतंय?
कसं वाटतंय गाडी फसली तर?
अरे एक नंबर,
एक नंबर.
गाडी फसली का एक नंबर वाटणार नाही का?
साकडी घेऊन आले, आता दुसरा ट्रॅक्टर येणार आहे, मग ओढून काढायचा आहे आम्हाला ट्रॅक्टर.
कौन है वो, कौन है वो, कहाँ से वो आया, चारों दिशाओं में तेज सा वो छाया.
ट्रैक्टर फंस गया, कैसे निकाले?
निघत नाही आहे तर कायले भाडीत धसाले टाकला मग.
आपल्या आरची तुटली संकल, अजून अजून चालू आहे जोड जंतर.
सकाळपासून कामात होतो, पण दुपारी रिकामा झालो तेव्हा गेलो पहिले नाटकाच्या स्टेज. जिथे येऊन होते नाटकाच्या खुर्च्याची गाडी आणि सोबतच येऊन होते डेकोरेशनवाली गाडी आणि अर्धे माणसं लागून होते डेकोरेशनवाले स्टेज बांधायच्या कामी.
हा बंगालीवाला माणूस आजच्या कार्यक्रमाचा उद्घाटक. अबे पाहिलं बे.
तुला किती अंदर येतेस ते? घुस ना माया अंदर घुस, साला बंदर.
तर नमस्कार मंडळी, राम राम. मी Sahil Kulsange पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आमच्या गावी म्हणजे उमरी नाईक येथे प्रदर्शित होत आहे खास हनुमान देवस्थान बांधकामाच्या मदतीकरिता संगीत संतान, जे की प्रसिद्ध कलाकार Yuvraj Pradhan यांनी लिहिलेलं आहे आणि सोबतच आपला मजा दुप्पट करण्यासाठी होत आहे अप्सरा आली ढोलकीच्या तालावर या डान्स संघाचा नृत्य प्रदर्शन. तर ह्या ब्लॉगमध्ये मी तेच दाखवणार आहे. तुम्ही बॅक स्टोरी बघितली असाल, आता समोर होणार बघा. आणि हो, चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा की हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, जास्तीत जास्त शेअर करा. तर ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत बनून राहा ही अपेक्षा ठेवतो. आता बऱ्यापैकी खुर्च्या लावणं झाल्या, इकडे झाल्या, इकडे झाल्या, अजून इकडे स्टेज आहे. आता इकडे खुर्च्या लावणं चालूच आहे, अजून लावायचे आहे. आता नाटकाच्या लावू, मी बी लावू लागल्या थोड्याशा.
तरी पाहण्यात विसरू नका. संतान संतान संतान.
तर आमच्या गावामध्ये अजून डान्स बी होणार आहे हंगाम्यासोबत, आमच्या चिमुकल्याचे डान्स. तुझं नाव सांग.
रिया.
तुझं?
आलू.
आणि तुझं ग? तुझं नाव सांग
गावातील सर्व.
लवकर सांग.
नवदुर्गा.
नवदुर्गा, वा. तर तिकीट घेऊन प्रवेश चालू झाले आहे आतमध्ये, बघू शकता काही प्रेक्षक आता बसत आहे. हळूहळू पूर्ण प्रेक्षकांना हा मांडव भरून जाईल आणि कार्यक्रमाला सुरुवात होईल. सर्वात अगोदर डान्स हंगामा आहे. तर मित्रांनो, हे जे तुम्ही टी शर्ट बघत आहे ती आम्ही एक नवीन कमिटी तयार झाली आहे उमरी नाईक येथे, ज्याचं नाव आहे शिवस्वराज्य ग्रुप उमरी नाईक. तर त्याच्यामध्ये मी पण आहो. तर हे त्याची टी शर्ट आहे. शिवस्वराज्य ग्रुप उमरी नाईकचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष. जस्ट आता हंगामा चालू करत आहे.
हंगामातल्या डान्सासोबत चालू होतं लोकांची एंट्री पण, ज्या गेटवर मी पण उभा होतो. एकामागे एक पटापट डान्स झाल्यावर आला आपल्या रियाचा डान्स.
A few moments later.
Just आता हंगामा संपलाय, आता सुरुवात होईल नाटकाच्या पहिल्या अंकाला. आता होणार उद्घाटन, नंतर कार्यक्रम छोटासा, त्यानंतर चालू होणार.
पाहुण्याच्या उपस्थितीत भकाभका उद्घाटन झालं, त्यांचे मनोगत झाले.
तर मित्रांनो आता उद्घाटन झालंय, आता जस्ट नाटकाला सुरुवात होणार आहे. लाल पडदा पडला आता, आता बस हा उठला का नाटक चालू.
हीच मुलगी या समाजाला शिक्षणाचं महत्व पटवून देणारी सावित्रीबाई फुले होती आणि हीच मुलगी या भारत देशाची पहिली महिला पंतप्रधान इंदिरा गांधी होती. पण तुमच्या नजरेत मुलगी म्हणजे कनिष्ठ आणि मुलगा म्हणजे श्रेष्ठ. पण तुमच्यासारखा विचार जर या समाजाने आणि या जगाने केला ना, तर एक दिवस तुम्हा पुरुषांना पुरुषाशीच लग्न करावं लागेल आणि तिथेच तिथेच हे जग संपेल.
माझ्या बहिणीची माया किती न्यारी, ही माझी बहीण लाखात प्यारी प्यारी प्यारी, माझ्या बहिणीची माया किती न्यारी, माझ्या बहिणीची माया किती न्यारी, माझी बहीण लाखात प्यारी प्यारी प्यारी, माझ्या बहिणीची माया किती न्यारी, माझ्या बहिणीची
मग प्रत्येक आई वडिलांना वाटत असते त्यांची मुलगी लाडात वाढावी, आयुष्यभर सुखाची सावली तिच्या डोक्यावर असावी, ऊन वाऱ्याचे चटके तिला तिला जराही लागू नये. पण तुम्ही मात्र मला जाणून बुजून त्या भयान वादळात ढकलताय मम्मा, भयान वादळात ढकलताय.
असं काही नाही. प्लीज तू माझं ऐकून घे शिक्षा, माझं ऐक.
शुक्राची चांदणी, शुक्राची चांदणी, शुक्राची चांदणी.
तर मित्रांनो, आता नाटकाचा एक भाग खतम झाला आहे. पहिला भाग 3 अंकी नाट्यपुष्प आहे, तर त्याच्यातला एक भाग खतम, तर नंतर 2 बाकी आहे, अजून 2 भाग पाहू. तर धन्यवाद तुम्ही इथपर्यंत पाहिल्याबद्दल.
घनांची घम घम कानी पडते.
हवा गेली जागेवर तर हल्लीच नाही तुझी. अगं याला म्हणतात हम हाय तो क्या. दमाला दमाला.
दमाला दमाला. चला हा, आतमध्ये छानपैकी मस्तपैकी चहा करून देते. चला चला चला, अहो चला.
नको नको, उतरते दारू.
आता उतरते, आता उतरवते तुम्हाला. रोज दारू पिऊन येता.
तर मित्रांनो, नाटकाचा दुसरा अंक बी झाला एंड. आता वाट आहे फक्त तिसऱ्या अंकाची आणि तिसरा अंक पण थोड्या वेळानं चालू होत आहे, सुरू होत आहे 5 मिनिटाच्या रेकॉर्डिंग डान्स नंतर. तर काहीच नाही.
अगं लाडा नवडीन गोडीन सखे, तुला झुल्यावर बसवीन, तुला झुल्यावर बसवीन, कसा ग गुदगुदू हसवीन, तुला झुल्यावर बसवीन, कसा ग गुदगुदू हसवीन.
मी नवे पैसे दिले.
तुझी काय अवस्था झाली रे की तुला आज भीक मागावं लागत आहे. पण हे बघ रघु, तुला कुणाही जवळ हात पसरावं लागणार नाही रे आता. कुणाही जवळ हात पसरावं लागत नाही.
चंदू, मला माफ कर चंदू, मला माफ.
तर मित्रो, आता 4:30 वाजले आणि नाटक सुटलं. बघा, लोक चालले आपापल्या घराकडं, आपल्याकडं बी कामं लागले अजून.
आपल्या मागं अजून एक काम लागलं, खुर्च्या जमा करायचं. चला.
10 minutes later.
तर मंडळी, आजपर्यंत मी ज्यांना YouTube वर बघितलं होतं आणि त्यांचे गाणे फक्त YouTube वर ऐकले होते, त्यांना आज पहिल्यांदा मी स्टेजवर बघितलं आणि प्रत्यक्षात समोर आता उभे आहे. तर सर, तुम्ही काहीतरी प्रेक्षकांसाठी बोला.
प्रेक्षकासाठी बोलायचं म्हणजे एवढंच की असंच आमच्या गायलेल्या गाण्यांना आपण पसंत करावेत. तुमचा प्रेम असू द्या, आशीर्वाद असू द्या, आमच्या नाटकांना तुम्ही उत्स्फूर्त असा प्रतिसाद द्या. आमच्या नाटका अवश्य बघा. आमच्या नाटका सामाजिक, कौटुंबिक अशा समाज प्रबोधनपर आमच्या नाटका असतात. म्हणजे आमच्या नाटकांद्वारे मनोरंजन तर होतोच होतो, पण विशेष म्हणजे समाज प्रबोधन अवश्य होतो. तर अशा आमच्या दर्जेदार अशा नाटकं असतात. आमचे संच म्हणजे Yuva Rangmanch हे आमच्या संचाचं नाव आहे, ज्याचे आम्ही डायरेक्टर, प्रोड्युसर सर्वे सर्व आहोत. आमचं Yuvraj Pradhan असं नाव आहे आणि असंच भरभरून तुमचा आमच्यावर आशीर्वाद असू द्या, अशी संपूर्ण झाडीपट्टीतील तमाम रसिक मायबापांना आम्ही नम्र विनंती करतो. धन्यवाद.
तर मंडळी, मी पुरा नाटक तर रिव्हील नाही करू शकत, मात्र मी थोडे थोडे तुम्हाला असं क्लिप क्लिप दाखवील. तर याचा रिव्ह्यू देण्याचा झाल्यास हे नाटक खूप छान होतं. कौटुंबिक परिवारासह पाहण्यालायक होतं, ज्याच्यातून चांगले चांगले संदेश मिळाले, जसं की दारूबंदी आणि बेटी बचाव बेटी पढाव. खूप छान असे त्यांनी संदेश दिले आणि त्याच्यातले कलाकार, इतकी छान अशी कलाकारी त्यांची होती, जे मला खूप मनाला भावून गेली. त्यांचे प्रत्येक ॲक्टिंग सिक्वेन्स खूप छान होते, जे की जसे की इमोशनल सीन असो, त्यांच्या डोळ्यातनं पाणी सरळ येत होतं. पिक्चरांमध्ये रिटेक होते व त्यांनी मेकअपनं सुद्धा पाणी करतात, मात्र त्यांनी प्रत्यक्ष डोळ्यासमोर त्यांनी पाणी काढू शकत होते कालच्या नाटकामध्ये. तर मी त्यांना हँड्सऑफ करतो, किती किती छान असं त्यांनी ॲक्टिंग करत होते. तर Yuvraj Pradhan सरांना भेटलो, त्यांनी खूप गोड माणूस आहे आणि त्यांचे गाणे पण ऐकले. मला त्यांचे गाणे खूप आवडतात आणि मी त्यांचे गाणे कधी कधी म्हणत पण असतो. जसं की माझी बहिणीची माया किती न्यारी ही माझं फेवरेट सॉन्ग आहे आणि मी ते कधी कधी म्हणत असतो. तर मला त्यांना भेटून खूप छान वाटलं आणि आमच्या गावाला नाटक खूप छान झाला. त्याच्यातून येणारी निधी ही आमच्या गावच्या हनुमान देवस्थानाच्या बांधकामाच्या मदतीकरता लागणार आहे. आणि बस एवढंच. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करून टाका, चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की हा ब्लॉग कसा वाटला. आणि हो, जास्तीत जास्त शेअर करा. आपण लवकरच भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंतसाठी बाय.